तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, Ladki bahini योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण नवीन अपडेट आणि नवीन निर्णय, तात्काळ निर्णय समोर आलेला आहे. तर बघा, सगळ्या बहिणींसाठी ज्या माता बहिणींनी लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जे पैशांची आतुरतेनं वाट पाहत आहे अशा सर्व बहिणींची आता वाट पाहणं संपलेली आहे. तर आता महत्त्वाचं जी काही मुद्दा आहे तर तो म्हणजे लाडक्या बहीण पैशाची रक्कम जी काही तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे त्याची तुम्ही वाट पाहत आहेत की कधी जमा होणार आहे. तर फायनली तो निर्णय झालेला आहे आणि किती तारखेला किती तारखेला ती रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कोणाकोणाला ती भेटेल. आता नवीन यादी जाहीर करण्यात आलेली आहे. लाडक्या बहीण योजनेची भरपूर बहिणींचे नाव वगळलेले आहेत यादीमधून आणि कोणाकोणाला भेटणार आहेत आणि कोणत्या तारखेला फायनली या ठिकाणी डेट फिक्स करण्यात आलेली आहे त्याच दिवशी तुमच्या बँक खात्यामध्ये बरोबर या ठिकाणी दहा वाजता पैसे, ठीक दहा वाजता पैसे जमा होणार आहेत. आता किती जमा होणार आहेत, कोणाला या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये भेटणार आहेत महत्त्वाचं म्हणजे, आणि कोणाला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की या ठिकाणी पाच हजार शंभर रुपयेसुद्धा भरपूर माता बहिणींना भेटणार आहे. तर कोणाला किती पैसे भेटणार आहे सर्व काही तुम्हाला या व्हिडिओच्या आत मी सांगणार आहे. त्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सर्व लाडक्या बहिणी संदर्भात अपडेटी तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर करायचं आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, जी काही मेन आणि महत्त्वाची बातमी आहे तर ती सगळ्या बहिणींसाठी हीच आहे की लाडक्या बहीण योजनेचा पैसा जी काही रक्कम आहे तर ती तुमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार आहे हा सगळ्या बहिणींचा या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे आणि ती डेट आता फिक्स करण्यात आलेली आहे. आपले जे काही या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत मुख्यमंत्री, आपले लाडके मुख्यमंत्री, सोबतच या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत, यांनीच या समस्याचं या ठिकाणी सॉल्युशन काढलेलं आहे. म्हणजे समस्याचं या ठिकाणी सॉल्व त्यांनी केलेला आहे. या ठिकाणी हा मुद्दा की पैसे किती तारखेला एक्झॅक्टली बहिणींच्या खात्यामध्ये या ठिकाणी येणार आहे आणि त्या हिशोबानंच महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ही माहिती मी देणार आहे. आता बघा, सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, अजून व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे. भरपूर बहिणींचा एक प्रश्न होता की सर नवीन फॉर्म भरायला कधी सुरुवात होणार आहे. बघा, नवीन फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे किंवा नाही त्या संदर्भात कुठलीही अपडेट समोर आलेली नाही आहे. एकदा योजना सुरू झाली, फॉर्म भरले, त्याच्यानंतर या ठिकाणी कुठल्याही प्रकारची मुदत वाढवून देता येत नाही. नंतर अगोदर वाढवून दिली आहे, अगोदर वाढवून दिली आहे, बहिणींनी फॉर्म भरला, पंधरा ऑक्टोबरपर्यंत मुदत संपली, त्याच्यानंतर या ठिकाणी योजनेचं फॉर्म भरायला प्रोसेस बंद झाली. आता तुम्हाला लाभ हा कायमस्वरूपी दिला जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की कोणत्या बहिणींना पैसे भेटणार आहे, किती तारखेला भेटणार आहे आणि कोणाचे नावं कमी केले. आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त या दोन विभागांमध्ये, आता महत्त्वाचं म्हणजे पुणे विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग जो आहे या दोन विभागातच या ठिकाणी पैशांची वाटप करण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे कोणकोणते विभाग आहेत, तुमचा या ठिकाणी कोणता विभाग आहे आणि तुमचा जिल्हा या विभागामध्ये येतो तरच तुम्हाला पैसे भेटणार आहेत, अदरवाईज पैसे तुम्हाला खूप उशिरा भेटतील. आता काय काय तारखा समोर आल्या सर्व काही मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर बहिणींनो एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला लाडक्या बहिणीचा जो काही हप्ता आहे तो पंधराशे रुपये प्रति महिना दिला जाणार आहे आणि दिला जात आहे. तो मार्च महिन्यापासून त्याच्यामध्ये वाढ होणार आहे, पंधराशेचे एकवीसशे मार्च महिन्यापासून होणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे जो काही पुणे विभाग आहे, बघा पुणे विभाग आहे, पुणे विभागमध्ये या ठिकाणी कोल्हापूर, सातारा, सांगली हे जे काही या ठिकाणी जिल्हे येतात. पुणे एक विभाग आहे, तुम्हाला सगळ्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे, परंतु ज्या काही आपल्या माता बहिणी आहेत तर बाकीच्या माता बहिणींना माहिती नाही की पुणे एक विभाग आहे म्हणून. आणि पुण्यामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली असे अनेक जिल्हे येतात. मग पुणे विभागमध्ये जर पैसे पाठवले, जर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल किंवा पुणे ग्रामीण असो किंवा कोल्हापूर किंवा सातारा किंवा सांगली या ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला हा योजनेचा पैसा या ठिकाणी या तारखेला भेटणार आहे. आता ती तारीख काय मी तुम्हाला सांगणार आहे पुढंच, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी व्हिडिओला कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. आता समोरचा जो काही विभाग आहे तो छत्रपती संभाजीनगर आहे, म्हणजे कालपर्यंत ज्याला औरंगाबाद म्हणत होते त्याचं नाव छत्रपती संभाजीनगर आहे. बाकीच्या बहिणींना हे माहिती नव्हतं, त्यामुळे लक्षात घ्या. तर औरंगाबादचं नवीन नाव छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्या विभागामध्ये महत्त्वाचं म्हणजे धाराशिव, म्हणजेच कालचं त्याचं नाव होतं उस्मानाबाद, त्याचं नवीन नाव आहे धाराशिव. त्याच्यानंतर बीड, जालना, त्याच्यानंतर परभणी. तर हे जे काही जिल्हे आहेत तर हे जिल्हे या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी बोललो की या ठिकाणी परभणी, त्याच्यानंतर बीड, त्याच्यानंतर जालना हे असे अनेक जिल्हे जे काही आहेत तर हे जिल्हे, त्याच्यानंतर धाराशिव हे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत. जर तुम्ही संभाजीनगर विभागामध्ये बसत असाल, या जिल्ह्यामध्ये तुम्ही कुठेही राहा, ग्रामीण भागात राहा, शहरमध्ये राहा, तुम्हाला योजनेचा पैसा या तारखेला येऊन जाणार आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल या दोन विभागांमध्ये जवळपास दहा ते बारा या ठिकाणी यामध्ये जिल्हे आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये हे होतं, आता मी तुम्हाला सांगून देतो की फिक्स तारीख काय देण्यात आलेली आहे. आता बघा बहिणींनो, जे काही ज्या बहिणींना डिसेंबरचे पैसे मिळालेले नाही आहे त्या बहिणींना डिसेंबरचा पण हप्ता पंधराशे आणि जानेवारी दोन हजार पंचवीसचा जो काही हप्ता आहे पंधराशे, असे टोटली त्यांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे हे क्लिअर करून घ्या. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ज्या बहिणींना अगोदरपर्यंत काहीच मिळालेलं नाही आहे अशा बहिणींना सुद्धा यामध्ये पैसे मिळणार आहे. जेवढी पण त्यांची जून जुलै महिन्यापासून बाकी आहे तेवढी सगळी तुम्हाला या ठिकाणी या महिन्यामध्ये भेटून जाणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आणि महत्त्वाचं म्हणजे आता ती तारीख जी काही आहे तर ती फिक्स तारीख काय करण्यात आलेली आहे तर सव्वीस जानेवारी, सव्वीस जानेवारी. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्ही म्हणाल सर सव्वीस जानेवारीला तर रविवार आहे, आता बघा, जो काही पैसा आहे तो अधिकाऱ्यांकडे काम देण्यात आलेलं आहे. अधिकाऱ्यांच्या या ठिकाणी जे काही तुमचे चेक असतात त्याच्यावरती साईन झालेली आहे, अधिकाऱ्यांकडे काम देण्यात आलेलं आहे. रविवार असला तरी चालेल, पैसे वरून पाठवण्यात आले ते रविवारी सोमवारी तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्टली जमा होऊन जाणार आहे. महत्त्वाचं म्हणजे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये. तर हेच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. जी काही फिक्स तारीख आहे ती आहे सव्वीस जानेवारी, म्हणजे सव्वीस जानेवारीच्या जवळपास तुमच्या बँक खात्यात पैसे दहा वाजता ठीक दहा वाजता जमा होणार आहे. सर्व बहिणींनी नोंद घ्यायची आहे. आणि आता तुमचे जर काही कामं पेंडिंग असतील तर पहिले ते कामं पेंडिंग करा. उदाहरणार्थ आधार लिंकिंग, काहींचं नावामध्ये मिस्टेक करण्यात आलेली आहे, तिथंसुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम होईल. आणि नवीन जी काही यादी जाहीर करण्यात आलेली आहे तर ती जिल्ह्यावाईज जाहीर करण्यात आलेली आहे. भरपूर बहिणींचं नाव यादीमधून वळगण्यात आलेलं आहे, वगळलेलं आहे, म्हणजे काढलेलं आहे, त्यांना लाभ भेटणार नाही आहे, त्याच्यासाठी त्यांचं नाव काढलेलं आहे. ज्या बहिणींना या ठिकाणी मॅसेज आलेला आहे, अगोदर पैसे आलेले, त्या बहिणींनाच कंटिन्यू पैसे भेटत राहणार आहे. तुमचा फॉर्म मी अगोदर बी बोललेलो होतो, ज्या पद्धतीने तुम्ही माहिती दिलेली त्याच पद्धतीने तुम्हाला पैसे मिळणार आहेत. I hope video लक्षात आला असेल. काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा माता बहिणींपर्यंत आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढंच पाहू आपण, पुढची माहिती बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.